ठाकरेंनी मुंबईचा गड राखला, मतलबींनी स्वार्थासाठी विकला. मुंबईला राष्ट्र महाराष्ट्राचे वैभव समजतात, असेच प्राप्त झालेले नाही. त्यामध्ये अनेकांचे योगदान आहे. अनेकांनी आपल्या समिधा टाकल्या. बॉलिवूडला मुंबईने बळकट केले. किती मराठी कलाकारांना फाळके पुरस्कार मिळाला. व्ही. शांतारामपासून आदिनाथ कोठारेपर्यंत सर्वच कलेचे उपासक. मात्र यावर्षी पुरस्कार मोहनलाल यांना दिला. वाद असण्याचे काहीच कारण नाही. फक्त पंतप्रधानांनी मोहनलाल यांचे बॉलिवूडमधील योगदान सांगावे. उडाणटप्पूंना विरोध करणे ठाकरेंचे काम होते. आता शिवसेनेचेच भिजत घोंगडं सुप्रीम कोर्टात पडले आहे. ठाकरेसारखे भूमिपुत्र व मराठीवर इतरांनी प्रेम केले असते तर दक्षिणेतील राज्यांसारखी आपली भाषा समृद्धी व मराठी संस्कृती बळकट राहिली असती. प्रत्येकाने मिळणाऱ्या लाभाला सलामी देत मी अन माझा बबड्या पाहिला. त्यामुळे महाराष्ट्र मराठीसाठी शेवटी आपण फकीरच ठरलो. जी पण मराठी मुंबईत तग धरून आहे तिला कारण ठाकरी दणका. लोढा, मेहता, कंबोज, सर्किट यांचे योगदान काय? यांचे हात बळकट करणारी आपलीच फुटीर मंडळी होय. हे कधी कोणाच्या मयतीला दसक्रियाला गेल्याचे पाहण्यात, वाचण्यात नाही, ऐकण्यात नाही. मुंबईमध्ये जेवढी पण मराठी आस्थापने, संस्था आहेत त्यांनी कधीच मराठी जनांच्या कापलेल्या करंगळीवर तरी धार सोडण्याचे सौजन्य दाखविले नाही. पानिपतवर लढाई झाली, गेलेल्या मराठी सैन्यांसारखी यांची अवस्था आहे. जी मंडळी पोटासाठी एकत्र येत नाही ती लढाईला सुद्धा एकत्र येऊ शकत नाही. मुंबईमध्ये मराठीचे पानिपत घरभेद्यांमुळेच झाले आहे. आज जी ट्यावट्याव चालू आहे, जरांगे मुंबईत आले तेव्हा सर्व मंडळी मोबाईलमध्ये रमी खेळत होते. जरांगे यांचे खास अभिनंदन, कारण मराठी माणसांचा मुंबईसाठी तरी एक हातोडा गरजेचा होता. कितीही मतचोऱ्या केल्या तरी लोकल लेवलमध्ये मतदान बॅलेट पेपरवरच होते. तेथे भटजी सेठजींची डाळ शिजणार नाही. तुम्ही कितीही लावा जोर, चोर होणार नाही शिरजोर. मोक्याचे भूखंड श्रीखंडसारखे चघळण्यासाठीची ही धडपड धराशायी होणार. ठाकरे पुन्हा एकदा उसळी मारणार. 56 इंच छातीचा सापळा बघत राहणार. भूमिपुत्र पुन्हा एकदा पेटून उठणार. मतलबासाठीचे व्यवहार कोसळणार. सावकारांनी याची खूनगाठ पक्की बांधावी. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.